नमस्कार, मी दीपाली. Maharashtra express news मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही महत्त्वाच्या ठळक घडामोडी. तर प्रथम पाहूया काही ठळक घडामोडी. जिजाऊ संस्थेतर्फे कल्याणमध्ये नेत्रदीपक मंगळागौर कार्यक्रम यशस्वीरित्या संपन्न. जिजाऊ संस्थेचे संस्थापक नीलेश सांबरे यांनी कल्याण अत्रे नाट्यगृहात मंगळागौर कार्यक्रमाचे आयोजन केले होते. या कार्यक्रमात मोठ्या संख्येने महिलांनी उत्साहाने सहभाग घेतला.
हा कार्यक्रम महाराष्ट्राचा पारंपरिक संस्कृतीचा एक भव्य उत्सव आहे, ज्याचे आयोजन नीलेश सांबरे यांनी महिलांना त्यांची भक्ती आणि प्रतिभा प्रदर्शित करण्यासाठी व व्यासपीठ प्रदान करण्यासाठी केले आहे. महिलांनी आपले कलागुण रसिकांसमोर दाखवले. विविध कार्यक्रमाचे आयोजन करून समाजात चांगला संदेश देण्याचा प्रयत्न करण्यात आला. या मंगळागौर कार्यक्रमात अभिनेत्री नमिता पाटीलही सहभागी झाल्या. नमिता पाटील यांच्या नेतृत्वाचा महिला दर्शकांनी आनंद लुटला.
ग्रामीण भागातील म्हणा किंवा शहरातील आपल्या भगिनींना व्यासपीठ तयार करून दिलं. तर आजची परिस्थिती आपण बघतोय का महिलांवरती दररोजच अत्याचार होत असतात, लहान शाळकरी मुलींवरती होत असतात. अशा वेळेस महिला ही बाहेर पडली पाहिजे, तिला बाहेर आल्याशिवाय हिंमत येणार नाही. आणि यात तो छोटासा प्रयत्न केला की त्यांच्यामध्ये असलेले कलागुणांच्या बरोबरच स्वतःचं संरक्षण करण्यासाठी त्यांनी बाहेर पडलं पाहिजे. तर अशा प्रकारे कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. नुसतं कल्याणमध्येच नाही, रत्नागिरी, ठाणा, पालघर सर्वच ठिकाणी आपण कार्यक्रमाचे आयोजन केलेलं आहे आणि मोठ्या प्रमाणामध्ये भगिनी बाहेर पडलेल्या आहेत. नुसत्या निवडणुकापुरती महिलांना वापरायचं, सभेला घेऊन जायचं फक्त महिलांना जोर जबरदस्त्या करून, त्यापेक्षा त्यांना त्यांच्यातील कलागुणांना वाव दिला पाहिजे. जेव्हा घरातील एखादी महिला बाहेर पडेल तेव्हा ते घर संपूर्ण सुखी राहतं असं आमचं म्हणणं आहे. आणि जिजाऊमार्फत गेले 15 वर्षभर महिलांना स्वावलंबी बनवण्याचं काम सुरू आहे. कल्याणमध्ये निवडणुकीनंतरसुद्धा आरोग्य क्लिनिक, 5-5 आरोग्य क्लिनिक, विद्यार्थ्यांच्या शिक्षणासाठी मोफत क्लासेस, महिलांचे मेहंदी क्लासेस, ब्युटी पार्लर क्लासेस, त्याचबरोबर विविध प्रकारच्या कलागुणांना त्यांच्या वाव दिला जातो, त्यांना जेणेकरून दोन पैसे सन्मानाने आमची ताई राहिली पाहिजे, त्यासाठी जगली पाहिजे, त्यासाठी त्यांना व्यासपीठ निर्माण करून दिलेलं आहे. लोकसभा लढवली तर 6 ते 6 विधानसभा लढवणारच ना आम्ही, कारण ज्या अर्थी इथे कल्याणकरांनी भरभरून प्रेम दिलेले आहे. उद्या 18-19 हजार मतं असली तरी आता गेल्या 4 जूननंतर एकमेव जिजाऊ आहे की जी सातत्याने काम करते, सातत्याने समाजामध्ये समाज उपयोगी काम करते. त्यामुळे आज तर बघितलं का आमच्या भगिनींनी जाहीर सांगितलं की जिजाऊचा झेंडा कल्याण महानगरपालिका किंवा कल्याणच्या विधानसभावरती लागला पाहिजे असा त्यांनीच निर्धार केलेला आहे. मग त्यांच्या निर्धाराला आम्हाला साथ द्यावीच लागेल बहिणींच्या.
नमस्कार, मी नृत्यांगना आणि अभिनेत्री नमिता पाटील. निलेश सांबरे साहेबांनी मला आज बोलवल्याबद्दल खरंच मनापासून धन्यवाद, कारण ते जिजाऊ संस्थेतर्फे परंपरेचा जागर करत आहेत आणि मला असं वाटते लोककला ही सुद्धा एक परंपरा आहे. म्हणून आज मी खास महिलांसाठी लावणी कशी असावी सादर करण्यासाठी मी आज इथे आली आणि मला बोलवल्याबद्दल खरंच धन्यवाद, कारण की सध्या मार्केटमध्ये बरंच उधाण चालू आहे, पण सर महिलांसाठी सक्षमीकरण, त्याचप्रमाणे महिलांसाठी अजून काय काय करता येईल यावर भर देत आहेत. प्रत्येक जिल्ह्यांमध्ये, प्रत्येक भागांमध्ये महिलांसाठी ते नवीन नवीन कार्यक्रम करत आहेत. तर मला असं वाटतं की खरंच असा व्यक्ती प्रत्येक महिलेला भाऊ म्हणून मिळावा, जेणेकरून त्यांनी ते स्वतः सक्षम होतील आणि असे कार्यक्रम घेतल्यामुळे जनजागृती होते. आणि बरेच आता मंगळागौर बऱ्याच महिलांना माहीत नाही आहे. बाई पण भारी देवा आल्यामुळे लोकांना कळलं. दादांना खरंच धन्यवाद की तुम्ही असा काहीतरी कार्यक्रम नेहमी घेता आणि महिलांना जागृत करता की तुम्ही स्ट्रॉंग आहात, तुम्ही वेगवेगळ्या मार्फत जगासमोर येऊ शकता. तर दादांना मनापासून धन्यवाद.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या घडामोडी. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्यासोबत. तर पुन्हा भेटू याच ठिकाणी याच वेळी, तोपर्यंत धन्यवाद.